मित्र हो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो बोल की भावा या युट्यूब चॅनलच्या एका मराठमोळ्या युट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्र हो, चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत आला असाल तर चॅनल आपलं लागली सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा एकसारखा आनंद घेत राहसाल. तर मित्रांनो, आजचा विषय कोणता आहे तुमच्या लक्षात आला असेलच. आज आपण ज्या विषयावरती बोलणार आहे तो विषय अत्यंत सिरियसली आणि अत्यंत सिन्सिअरली या विषयाकडे पाहणं गरजेचं आहे. खरं तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख हत्याकांड प्रकरण प्रचंड गाजत असतानाच संतोष देशमुख हत्याकांडाला आज अठरा दिवस पूर्ण होत आहेत, परंतु त्यातला एक एक त्याच्यातले दोन चार जर हे खालच्या स्तरावरचे आरोपी सोडले तर मेन आरोपींपर्यंत अजून सुद्धा पोलीस प्रशासन, आता सीआयडी आलेली तिथं, तरीही कुठल्याही प्रकारे तिथला जो काही विषय आहे तो पूर्णपणे क्लिअर होत नाही किंवा त्या गुन्हेगारांना अजून तरी म्हणजे पकडलेलंच नाही, शिक्षा तर लांबचीच गोष्ट राहिली. हे का घडतंय? नवीन एस पी आले, ते सुद्धा चांगले युद्ध पातळीवरती काम करतायत, आता सीआयडी आली, एवढं सगळं होऊन सुद्धा जर मेन गुन्हेगार गुन्हेगारांपर्यंत जर ही पोचत नसतील तर मला एकच या ठिकाणी सांगायचंय की या गुन्हेगारांची चौकशी तुम्ही राजकीय पुढाऱ्यांच्या बंगल्यावरती घ्या. ज्या राजकीय लोकांचा त्यांना वरद हस्तय त्यांच्या बंगल्यांवरती चेकिंग करा, तरच आणि तरच तुम्हाला ही लोक सापडतील. इतरत्र बाहेर कुठेही गेलेले नसणार. हे ते पिक्चरमध्ये दाखवतात ना की एकतर पोलीस स्टेशनमध्ये तरी जायचं नाही तर कुठल्या पॉलिटिशियनच्या घरी तरी जायचं, कारण दोन्ही ठिकाणी सेफ जागा असते, तुम्हाला तिथं कोणी पकडायला येत नाही, कारण त्या जागा व्यवस्थित असतात. तर मला वाटतं हे प्रकरणामधले आरोपी जे आहेत ते पोलीस स्टेशनला तर नाहीच गेलेले, मग दुसरं कुठं गेले असतील तर ते एखाद्या मंत्र्याच्या, एखाद्या राजकारण्याच्या, एखाद्या आमदाराच्या बंगल्यावरती त्यांचा निवास असू शकतो, हे पोलीस साहेबांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. परंतु यांच्या बंगल्यावरती जाणार कोण, कोण स्वतःनी हाताने स्वतःवरती ओढून घेणार, हे पण महत्वाचं आहे. मित्रांनो, विषय तोच आहे आपला, परंतु त्याला अँगल देऊन थोडासा वेगळा विषय, कारण आज या प्रकरणातले जे मुख्य आरोपी आहेत असं मानलं जाते वाल्मिक कराड, तर वाल्मिक कराड यांच्या यांच्यावरती शिक्कामोर्तब होतोय, हेच या, या प्रकरणातले मेन आरोपी. परंतु ह्या आरोपींसोबत ज्यांचं कनेक्शन आहे, राजकीय आहे, सामाजिक आहे, ज्यांची बांधिलकी आहे, पार्टनरशिप आहे, सगळ्या गोष्टी ज्यांच्यासोबत आहेत ते म्हणजे डीएम अर्थात धनंजय मुंडे. आता धनंजय मुंडेंचा याच्यामध्ये किती सहभाग आहे किंवा किती नाही हा नंतरचा अभ्यासाचा किंवा तपासाचा भाग समजून चालूया आपण. परंतु ज्या धनंजय मुंडेंची सावली म्हणून जे काम करतात ते तर यातले आरोपी आहेत. तरीही धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारे आरोपाचा विषयच लांब राहिला, परंतु त्यांना एक मंत्रिपद सुद्धा देण्यात आलं जे कॅबिनेटमधलं आहे. आणि कॅबिनेट मंत्रिपद दिल्यानंतर सुद्धा तिथला अठरा दिवस झालं आरोपी सापडत नाही. मग विचार करा ना, पोलीस डिपार्टमेंटवरती दबाव आहे की नाही, हा प्रश्न तुमचा तुम्ही अनालिसिस करा किंवा तुमचा तुम्ही त्याच्यावरती अभ्यास करा. पण या सगळ्या गोष्टींमधून आज चक्क हेच डीएम अर्थात धनंजय मुंडे साहेब आज आपल्या राज्याच्या महान महोदयांना म्हणजेच आपल्या महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना आज ते भेटून आले आणि त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की सर तुम्ही कशासाठी गेला होता, काय झालं होतं, तर त्यांनी काय उत्तर द्यावं की मी गेलो होतो, मी ज्या खात्याची माझ्यावरती जबाबदारी, अहो ते खातच राहत नाही, तुमचं चाललंय काय तुमच्या जिल्ह्यात ते आधी समजून घ्या, तुमच्या जिल्ह्यामध्ये कुठल्या घटना घडल्या त्या समजून घ्या, तो अख्खा महाराष्ट्र पेटून उठलाय त्या घटनांवरती, त्याच्यावरती बोला, त्या आरोपींना कसे पकडता येईल यावरती बोला. तुम्ही म्हणताय माझ्यावरती जो अन्न नागरी पुरवठ्याचा जे काय पदभार दिलाय त्याच्या बाबतीत मला हे करायचं ते करायचंय, अहो हे ते तुम्ही वर्ष पाच वर्ष तुमच्याकडेच खाते ते तुम्ही करत राहू शकता, नो प्रॉब्लेम. पण पाच वर्ष तुम्हाला हे करण्यापेक्षा आता सध्या महा तुमच्या जिल्ह्यात जे काय चाललंय ते साहेब जर तुम्ही चांगल्या पद्धतीने बघितलं तर मला वाटतं कुठेतरी याच्यातून छडा लागण्यासारखी एक गोष्ट आहे. परंतु देवेंद्र फडणवीसांसारख्या मुख्यमंत्र्यानं ज्या या प्रकरणामध्ये ज्यांना दोषी ठरवलं जातंय त्या धनंजय मुंडेंसोबत तास तास बैठक करणं, दोघांच्या मध्ये बैठक घेणं हे संशयास्पद नाहीये का? किंवा हे तिथल्या आणि बीजेपीचाच कट्टर कार्यकर्ता होता तो जो संतोष देशमुख, जो बूथ मॅनेजमेंट त्या गावचं पाहत होता, त्या कार्यकर्त्यापासून ही सगळी सिस्टीम चालत गेली. त्यांनी मतं दिली त्यावेळेस तर नमिता मुंदडांसारखे आमदार तिथं निवडून आल्या. मग तुमच्या पक्षाचा जो कार्यकर्ता आहे त्याला सुद्धा न्याय मिळवून तुम्ही देऊ शकत नाही का मुख्यमंत्री साहेब? आणि मग या सगळ्यामध्ये तुम्ही डायरेक्टली तुम्ही जे बोलताय की पोलिसांना आम्ही तिथं कामाला लावले, पोलीस अशा पद्धतीने, पोलीस तशा पद्धतीनं, पण तुम्ही डीएम धनंजय मुंडे साहेबांना डायरेक्ट बोला ना की तुम्ही तुमच्या तुमची जी ताकद आहे, तुमचं जे त्या ठिकाणचं वजन आहे त्याच्यावरती दोन मिनिटात तुम्ही ते आरोपी हजर करू शकता ना. परंतु देवेंद्र फडणवीस साहेब तुमची सुद्धा भूमिका का अशी संशयास्पद येते? काय तुमचं अडलं एवढं यांच्यामध्ये मला समजत नाही. एकशे बत्तीस आमदार तुम्हाला महाराष्ट्राने निवडून दिलेत आणि दहा पंधरा ऐकून घेतले की तुम्हाला सत्ता तुमची वैयक्तिक येते, कोणाची गरज देखील तुम्हाला नाही, तरी तुम्ही लांगुल चालन कशासाठी करता हे समजत नाही. इथला आता उद्या अठ्ठावीस तारखेला तिथं मोठा मोर्चा निघतोय बीडमध्ये, खरं तर त्या मोर्चाचा विषयच वेगळा आहे. मोर्चा हा मूक मोर्चा आहे आणि सर्वपक्षीय लोकांनी त्या ठिकाणी बोलावला आहे आता आरोपींना अटक होण्यासाठी, परंतु आरोपींना अटकच होत नाही आणि आरोपींना अटक होत नाही ही नंतरची गोष्ट, परंतु राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री जर देवेंद्र फडणवीस साहेब जर तुम्ही धनंजय मुंडेंसोबत जर बैठका घेत असाल, त्यांच्याविषयी जर चर्चा करत असाल, तर हे कुठेतरी घोड घोड म्हणतात ना ते घोडपा तिथंच पेंड खाते असा विषय काहीतरी होतोय. त्याच्यामुळं एकूणच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी काहीतरी शपथ घेतलेली असती गोपनीयतेची वगैरे वगैरे. तर या गोष्टींना कुठेतरी यांनी जागलं पाहिजे. आज तुम्ही एवढ्या तेरा कोटी जनतेचे, महाराष्ट्राचे एवढे मोठे मुख्यमंत्री आहात, तर कुठेतरी समजून घ्या. या प्रकरणामध्ये कुठल्याही प्रकारे कुठलाही मंत्री जरी अडकला तरी त्याला अडकून देऊ, त्याला असं सोडू नका, त्यालाही याच्यामध्ये गोवा. कारण ही दहशत ही बीड पुरती जी आहे, उद्या बीडचं पेव फुटलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशीच असंच वागणूक होईल. मग ज्यावेळेस प्रकरण हाताबाहेर जाईल, राज्यामध्ये दंगली वगैरे अशा घटना घडतील, त्यावेळेस कुठेतरी समजून घ्या. पण वाल्मिक कराड जर सापडत नसतील तर तुम्हाला हे समजा नका की ते कुठल्या तरी मंत्र्यांसोबत असतील, कुठल्या तरी मंत्र्यांच्या निवासस्थानावरती त्यांचा निवास असू शकतो. समजून घ्या मित्रांनो, मला जे सांगायचं ते मी आज सांगितलं. तुमचं काय मत आहे ते कमेंट्समध्ये नक्की व्यक्त करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.